मला माझ्या बोटांवर विश्वास, माझं बोट कोणाच्याही हातात देत नाही, शरद पवारांकडून मोदींची फिरकी. सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आज देशाचा गृहमंत्री आहे, amit shah यांच्यावर शरद पवारांची टीका. शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो असं वक्तव्य पंतप्रधान narendra modi यांनी काही वर्षांपूर्वी केलं होतं. मोदींच्या या वक्तव्याची फिरकी घेत sharad pawar म्हणाले, मला माझ्या बोटावर पूर्ण विश्वास आहे, मी ते कोणाच्याही हातात देत नाही. मोदींसह राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेते शरद पवारांना राजकारणातील गुरु मानतात. त्यांचं राजकारणात येण्याचं व यशाचं श्रेय ते शरद पवारांना देतात. मात्र आता शरद पवारांनी पूर्वी त्यांच्याबरोबर असलेल्या आणि आता विरोधात बसलेल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही चिमटा काढला आहे. शरद पवारांचा रोख मोदींसह उपमुख्यमंत्री अजित पवारांकडेही असावा असं बोललं जात आहे. पंतप्रधानांनी मागे म्हटलं होतं की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आलो, त्यांचं ते वक्तव्य मी अजिबात मान्य करत नाही. narendra modi एका भाषणात म्हणाले होते की sharad pawar यांचं बोट धरून मी राजकारणात आलो आणि इथवर पोहोचलो. narendra modi तसं बोलल्यापासून मी कोणालाही माझं बोट धरायला देत नाही. मला माझ्या बोटावर पूर्ण विश्वास आहे, मी माझं बोट कोणाच्याही हातात देणार नाही, मोदींच्या त्या वक्तव्यावर प्रत्युत्तर देताना sharad pawar म्हणाले. दरम्यान sharad pawar यांनी यावेळी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या टीकेलाही प्रत्युत्तर दिलं. amit shah यांनी sharad pawar यांचा भ्रष्टाचारी लोकांचे म्होरके असा उल्लेख केला होता. यावर प्रत्युत्तर देताना sharad pawar म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलेला माणूस आज देशाचा गृहमंत्री आहे. महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराला शरद पवारांनी संस्थात्मक स्वरूप दिलं, ते भ्रष्टाचारी लोकांचे मोहरे. त्यावर sharad pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मागे एकदा amit shah म्हणाले की sharad pawar हे भ्रष्टाचारी लोकांचे सुभेदार आहेत, परंतु देशाच्या गृहमंत्री पदावर बसलेल्या या माणसाला देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या राज्यातून तडीपार केलं होतं. amit shah जेव्हा गुजरातमध्ये मंत्री होते तेव्हा त्यांनी कायद्याचा चुकीच्या पद्धतीने वापर केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्यांना राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखली जावी म्हणून गुजरातमधून तडीपार केलं होतं. तो माणूस आता देशाचा गृहमंत्री बनला आहे आणि देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेऊन अशी वक्तव्य करत आहे, असं sharad pawar म्हणाले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.